सुरेश धस भाजपचे नेते सध्या आपल्या सोबत आहेत. धसजी, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? Walmik Karad आणि सुदर्शन घुलेलाही मारहाण झाली असं तुमचं म्हणणं आहे?
Right curve ahead.
हो, जी माहिती कळते ती अशी आहे की कारण ते Walmik Karad विरुद्ध बबन गीते अशी ते टोळी युद्ध पहिल्यापासून होतं ते त्याच्या परळीमध्ये, आणि ते एकमेकाला एवढं पाण्यात पाहत होते की हे म्हणायचे की बाबा Walmik Karad म्हणायचे की त्याला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, आणि ते म्हणायचं याला संपवल्याशिवाय मी दाढी काढणार नाही, असं वाद आहे काय.
हम्म.
त्या वादातून मग तो आणि बबन म्हणजे तिथं बापू आंधळे सरपंचाचा अतिशय तरुण सरपंचाचा खून झाला.
Right curve ahead.
त्या खुनामध्ये जे सहभागी असतील त्यांना सजा झालीच पाहिजे, परंतु काही लोकांचं म्हणणं असं होतं की आमचा संबंध नसताना याच्यात नावं गो गोवली, त्याचा राग पकडून हे आतमध्ये झालंय काहीतरी.
Left curve ahead.
पण असं आहे की कारागृहात सुद्धा मारहाण करण्यापर्यंत, मारामारी करेपर्यंत या सगळ्या गुंडांची मजल जातीये.
अहो, आमचं कारागृह आणि आमच्या जिल्ह्याचं पोलीस दल याच्यावरती फार मोठा साडेचार तासाचा एखादा पिक्चर निघाल.
हम्म.
कारागृह आत्ता बी कारागृहातून फोनवर बोलणं होत आहे म्हणते, इतकं इतकं कारागृह सुंदर असल्यावर मग हाणामाऱ्या नाही व्हायचं तर काय होत?
हम्म हम्म. तिथल्या स्थानिक पोलिसांशी तुमचं काही बोलणं झालं?
कुणाशी
तिथल्या स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं? त्यांनी काय माहिती दिली या संदर्भात?
नाही, मी आता चाललोय त्या कारागृहावाल्याकडं, फोनवर बोलतोय तर फोनवर एंगेज लागतोय.
हा हा.
पण हे जे झालेलं आहे ते काय चूक नाहीये, झालेलं आहे ते झालं, हाणामारे झाले.
पण असं आहे की कारागृहामध्ये ज्यावेळी कैद्यांना डांबून ठेवलं जातं किंवा त्यांना अटक केली जाते त्यावेळी त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे मारहाण होणार नाही, त्यांच्यामध्ये जर वैर असेल तर त्यांना एकमेकांपासून दूर ठेवलं जातं, लांब ठेवलं जातं, अशी कोणतीच खबरदारी घेतली गेली नाही?
मग जेलर आणि त्यांचे जे खालचे कर्मचारी आहेत त्यांना त्याची कल्पना असून देखील असं का वागले?
हम्म.
कारण जेलमध्ये मारे व्हाव्या हे आम्ही चित्रपटामध्ये पाहिलं. आता बीडमध्ये ते सत्यच उतरायला लागलंय, आम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हायला लागलो ना याच्यात.
Forward ahead.
Suresh धसजी, Walmik Karad आणि बबन गीते यांचं जे काही वैर आहे त्या संदर्भात तुमच्याकडे काही माहिती मिळालेली होती तुम्हाला?
नाही, वैर आहेच ना, त्यांचं सर्वश्रुत आहे.
हम्म.
मी काय सांगितलं, ही जी मी माहिती सांगितली ही चूक नाहीये. Walmik Karad चप्पल घालत नव्हते, बऱ्याच त्यांना नाद होत ते मंदिराच्या पाया पडायला जायचं, तिकडून सगळं काही गोळा केल्याच्या नंतर देवाच्या पाया पडायला जायचं.
हम्म.
ते चप्पल घालत नव्हते, त्याचं कारण कळायला विचारलं बऱ्याच जणांना, तर त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलं की बाबा हे बबन गीतेचं एंड करेपर्यंत मी चप्पल घालणार नाही. बबन गीते बरेच दाढे बिडे लांब केलेले, ही दाढी बी आम्ही त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेशाच्या वेळेस पाहिली.
हम्म हम्म
ते का काढत नाही? तर ते म्हणले की बाबा यांचा एंड झाल्याशिवाय मी काढणार नाही दाढी, असं काहीतरी हो.
पण या सगळ्यामध्ये सुदर्शन घुलेला सुद्धा मारहाण झाल्याचं कळतंय, त्याचा या सगळ्याशी काय संबंध आहे?
आतमध्ये सुदर्शन घुले आणि वाल्मिक अण्णा कराड
हम्म
दोघांना मारहाण झाल्याचं कळतं.
हम्म
आता ते आपडतोपड झाले, त्या लगेच काहीतरी पोलिसांनी जाऊन त्याच्यात मध्यस्थी केलीच असेल, पण तिथे घटना घडली हे मात्र खरं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते, या सगळ्या संदर्भात गृहमंत्र्यांशी आपण काही चर्चा करणार आहात?
नाही, मी जेलच्या बाबतीत लातूर आणि बीडच्या जेलच्या बाबतीतही बोललेलो आहे मुख्यमंत्री महोदयांशी, आणि मी प्रयत्न करतो ही घटना घडल्याच्या नंतर उद्या मला जर वेळ मिळाली तर मी जाईल.
हम्म
परवा आता काल गुढीपाडव्याचा सण होता, आमची मच्छिंद्रनाथाची यात्रा असते आदल्या दिवशी, आणि आज रमजानचा सण आहे.
हम्म हम्म
उद्यापर्यंत वेळ मिळाली तर जाईल लगेच.
ठीक. सुरेश धसजी, आभार आपले, आपण या प्रकरणी सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर बीड कारागृहामध्ये काही वेळापूर्वी कैद्यांच्या दोन गटात हाणामारी झाली. परळीतल्या दोन गटात थोड्या वेळापूर्वी ही हाणामारी झाल्याचं समोर आलं. बीड जिल्हा कारागृहात सकाळच्या वेळी बबन गीते यांचे समर्थक कैदी आणि परळीतील विरोधी गटातील कैदी यांच्यामध्ये मारामारी झाल्याची बातमी आली होती आणि या मारामारीमध्ये Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. आपले प्रतिनिधी गोविंद शेळके सध्या आपल्या सोबत आहेत. गोविंद जी, हाणामारी जेलमध्ये झाली, त्यामध्ये Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचं कळतंय, नेमकं काय घडलं?
प्रज्ञा, मी सुरुवातीपासून सांगतो की नेमकं काय घडलं. आपल्याला माहित असेल की वेगवेगळ्या बराकमध्ये हे कैदी ठेवली जातात, मात्र बंदी उठवण्याची एक वेळ असते, म्हणजे सकाळी साधारण साडेदहा ते साडे अकराच्या वेळामध्ये बंदी उठवली जाते.
हो
म्हणजे काय होतं तर कैदी मोकळे सोडले जातात. आणि यावेळी दोन गट जे परळीमधलेच आहेत, आता महादेव गीते जे बबन गीतेचे समर्थक आहेत ते जेलमध्ये आहेत, त्यांचा एक गट होता आणि सोनवणे आणि फड अशा नामक व्यक्तीचा दुसरा गट होता. या दोन गटामध्ये मारामाऱ्या झाल्या. आता जसं सुरेश धस दावा करतायत की केवळ फड आणि सोनवणेच नाही तर यामध्ये अगदी Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला सुद्धा मारहाण झालेली आहे. अद्याप जेल प्रशासनाकडून अधिकृत याला दुजोरा दिला जात नाही. मात्र एक नक्की आहे की ज्यावेळेस बंदी उठवली होती त्यावेळी इथं मारामारीचा प्रकार घडला आणि मारामारीच्या प्रकारानंतर या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलाय. जेल प्रशासनाकडून याची सगळी माहिती घेतली जाते, कारण साधारण दीड दोन तासापासून याची माहिती घेण्याचं काम सुरू आहे. एकतर यापूर्वीच अशी शंका उपस्थित केली जात होती. आपण ऐकलं असेल तर ज्यावेळी सुदर्शन घुले असेल, त्याचे साथीदार किंवा वाल्मिक कराड हे या जेलमध्ये आणले गेले होते, त्यानंतरच इथे काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी शंका उपस्थित केली जात होती. आज त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि आपण बघतो की दोन गटामध्ये मारामारी झाली आणि त्या मारामारीनंतर आता तणावपूर्ण शांतता आपल्याला जेल प्रशासनाची पाहायला मिळते. प्रज्ञा.
ठीक आहे.